यामा आहे, एक बुलेट आहे.
हम्म, अभ्यास केला का?
हा.
काय लिहिलं?
ए बी सी डी नाही ना.
तर नमस्कार मंडळी, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. तर बघू शकता स्वाती जाईल आज कापसाला. लेकराला सुट्ट्या लागलेल्या लेकरं आता एका चाललंय खेळणं लेकराचं. हे पाहू शकता तुम्ही पाठीमागं, हे पाहू शकता तुम्ही लेकरं चालले खेळणं. काय करतो आधी?
छान लागलो गाड्या. एक यामा आहे, एक बुलेट आहे.
हम्म, अभ्यास केला का?
हा.
काय लिहिलं?
ए बी सी डी नाही ना. शुद्ध लेखन मराठीचं आणि बेचे पाडे दोन श्लोक.
हां, आणि दादा कुठं?
ते घरात आहे ते.
बर, आपण लेकराला सुट्ट्या लागल्या आता शाळाच्या, चाललंय खेळणं.
अंजली बी.
इकडं अंजली पण खेळती आपा. अंजली काय करती? काय खेळती तू? पाणी पिती त्या डब्यामधलं? हा ए अंजूबाई. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आता सगळे घरचे कोणी नाही आहे. स्वाती पण जायले आता तिकडे कापसाला यायला जायले वावरामध्ये. आम्ही घरी बसलो आता. काय पाहू शकता सगळं वातावरण. आज जरा आभळ भरल्यासारखं पण झालेलं आहे. पाऊस तर काही झालं नाही, झालं एक महिना तेव्हाच पाऊस झाला आमच्या इकडे, काही एवढं पाणी झालेलं नाही आहे. मागच झाला त्या टायमाला चांगला पाणी. आता पाऊस गिवस नाही आहे सध्या. हे आमचे चुलते त्यांचे घर आहे, आता ते तोडीला जायले, लांब जायले ते आता ह्या वेळेस तमिळनाडूला जायले ते. हे इथं बाजूला लिंबाचं झाड आहे आमच्या इथं, पाहू शकता तुम्ही. बाबा हे लिंबाचं झाड गिड आहे, मस्त सावली गिवली राहते इथं एवढ्या जाग्यात. वारं गिरं सुटलेलं आहे आता चांगलं. कापसाची तयारी चालू असून तुमची पण नक्कीच आम्हाला सांगा तुम्ही. आणि तुम्हाला असेच आमचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.